आज मी महाशिवरात्री विशेष उपवासाची थाळी बनवते, तर त्याच्यामध्ये वरी तांदळाचा भात, बटाट्याची आमटी बनवलेली आहे, केळ्याची भाजी आणि खीर. आता मी इथे बटाट्याची आमटी बनवते. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याची इथे मी सालं काढून घेते आणि इथे फोडी करून घेते बटाट्याच्या आमटीसाठी. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खोबरं घातलंय, जिरं घातलंय, थोडंसं आलं घातलंय आणि दोन मिरच्या घातलेल्या आहेत. आणि हे सगळं वाटण इथे बारीक करून घेते. हे वाटण एकदम बारीक झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन चमचे दही घालते. हे जे दही आहे ना, हे वाटणात तुम्ही घातलं तरी चालू शकतं किंवा नुसतं वाटीतून नंतर बाजूला दिलं ना तरी चालू शकतं. तर इथे मी वाटणातच घातलेलं आहे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, भांड्यामध्ये तूप घालून घेतलंय, तुपावर जिरं घातलंय आणि त्याच्यावर हे बटाट्याच्या फोडी घालतीये. हे थोडंसं असं परतून घेतेय बटाट्याच्या फोडी आणि त्याच्यावर केलेलं वाटण घालून घेतेय. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आमटी पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये पातळ करून घ्यायची. चवीप्रमाणे इथे मीठ घातलेलं आहे. हे उपवासाचं मीठ आहे, सैंधव मीठ घातलेलं आहे आतमध्ये. छान अशी उकळी काढून घेतलेली आहे आमटीला आणि इथे आमटी बनवून तयार झालेली आहे. आता मी भात बनवते, तर त्याच्यासाठी एक चमचाभर तूप घेतलेला आहे आणि त्याच्यावर इथे एक वाटी भरून वरी तांदूळ घातलेले आहेत. हे जे तांदूळ आहेत हे एकतर स्वच्छ धुवून घ्यायचे किंवा मी आता इथे पुसून घेतलेले आहेत ओल्या कपड्याने. तुपावर हे तांदूळ व्यवस्थित असे परतून परतून भाजले ना की आपला भात जो आहे तो मऊ चिकट होणार नाही, छान असा भात होतो मोकळा. तर त्याच्यामध्ये मी इथे अडीच वाटी, एक वाटी तांदळासाठी अडीच वाटी गरम करून पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलं आणि वर झाकण ठेवून हा भात शिजवून घेते. इथे भातातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि भात मस्तपैकी तयार झालेला आहे. वरी तांदूळ तुपावर भाजल्यामुळे काय होतं, मऊ मोकळा असा भात होतो हा. तर इथे माझा भात पण बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे केळ्यांची भाजी बनवतीये. तर पहिल्यांदा केळी मी इथे तासून घेतेय. तर भाजी बनवण्यासाठी इथे केळ्यांचे छोटे छोटे फोडी करून घेतेय. आता मी भाजी फोडणीला घालायला घेते. तर इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तुम्ही तूप वापरला तरीही चालू शकता. त्याच्यावर मी जिरं घातले फोडणीला आणि वर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या छान अशा खमंग परतून घेतलेल्या आहेत तेलावर आणि त्याच्यावर मी इथे केळीच्या फोडी घालून घेतल्यात. व्यवस्थित अशी भाजी ही ढवळून घ्यायची आहे आणि वर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. तर इथे एक छान वाफ आलेली आहे. तर भाजीत मी आता उपवासाचं मीठ घालतीये. त्यानंतर थोडंसं गूळ घालून घेतलंय आणि थोडं पाणी घालतीये. पाणी घालून शिजवते ही भाजी थोडीशी.
वाफेवर पण ही शिजते, पण थोडंसं पाणी घातलं ना की पटकन अशी शिजली जाते ही भाजी. तर इथे छान अशी भाजी शिजलेली आहे. वर ओलं खोबरं घालतीये. भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेते आणि वर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. वाफ काढली ना की जे खोबरं आहे ते खराब होणार नाही आपलं. तर इथे माझी उपवासाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी खीर बनवायला घेते, तर त्याच्यासाठी पॅनमध्ये तूप घालून घेतलं आहे आणि तुपावर इथे एक वाटी भरून मखाणे घेतलेले आहेत. हे छान असे परतून घेते तुपावर, कुरकुरीत असे झाले पाहिजेत. इथे मखाणे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. हे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता पॅनमध्ये इथे मी काजूगर आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत. थोडंसं तूप घालून हे छान असे भाजून घेणार आहे. हे छान असे भाजल्यानंतर हे पण काढून घेते. आता पॅनमध्ये इथे दूध घालून घेते. थोडेसे मखाणे इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आतमध्ये थोडे काजूगर घातलेले आहेत. ह्याची पावडर बनवली आहे आणि ह्या दुधामध्ये घालून घेते. दूध छान असं उकळायला लागलेलं आहे. आता आतमध्ये मी मखाणे आणि जे ड्रायफ्रूट भाजून ठेवलेले आहे ते सगळे घालून घेते. थोडीशी वेलची पावडर घातली आहे इथे आणि दोन चमचे साखर घातली आहे. साखर तुम्हाला जास्त आवडत असेल, जास्त घातली तरीही चालू शकते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे खीर ही आणि छान अशी उकळून घ्यायची आहे. इथे छान अशी उकळी आलेली आहे. आतमध्ये थोडंसं खोबरं घालतीये आणि पुन्हा एकदा एक उकळी काढून घेते. तर इथे माझी खीर बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे माझी पूर्ण उपवासाची थाळी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम असा वरी तांदळाचा भात, बटाट्याची आमटी, उपवासाची केळ्याची भाजी आणि मखाण्याची खीर. तर आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.